नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडी माहिती देतो फक्त का हे जे आपलं खुरडं आहे, इथं आपण ह्या खुरड्याच्या आतमध्ये एक खुरड ठेवलं होतं, ते पण तुम्हाला दाखवतो. पण आता 2.5-3 महिन्याचे पिल्लं झालेत, त्याच्यामुळे आपण काय केलं आहे, हे बांबू लावला इकडं आणि इकडे याच्यात खोसून दिला आहे. इथलं जे खुरडं होतं ते आपण आपले पिल्लं निघले एका कोंबडीचे, त्यासाठी आतमध्ये नेलं, ते तुम्हाला दाखवतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो परत इकडं बाहेर येऊन. हे जे खुरड दिसतंय पहिलं ते आत्ता जे जागा दाखवली तिकडं होतं, तर याच्यामध्ये वर 10-11 पिल्लं, खाली 10 एक पिल्लं, असे दोन ठिकाणी हे पिल्लं राहायचे. काय होतं, पिल्लं बारीक असल्यावे ना तर ते सुरक्षित ठेवणं गरजेचं असतं, त्याच्यामुळं आपण त्याच्यात ठेवायचो. आता त्यांना कोंबडी पण नाही, कोंबडीने पण त्यांना सोडून दिलं होतं. आता हे नवीन पिल्ले बघा, 11-12 पिल्लं मी निघले ते. आता यांची आता ब्रूडिंग म्हणायची कोंबडीकडूनच, का लाईट नाही इकडं, लाईट नाही लावली. तर पिल्लांना सवय कशी लावावी लागते लाकडावर बसायची किंवा त्यांना म्हणजे असं आता इतके दिवस ते आतमध्ये सुरक्षित होते, आज त्यांचा पहिला दिवस आहे का त्यांना आपण मोकळं ठेवणार आहे. त्याचं कारण असं आहे की याची तुम्ही जाळी बघा, एकदम बारीक आहे जाळी, याच्यातून म्हणजे साप, मुंगूस, उंदीर, मांजर कसं काही जात जाऊ शकत नाही. त्यांना सुरक्षित ठेवलं होतं जोपर्यंत ते बारीक होते. आता ते जरा मोठाले झाले, त्याच्यामुळे आपण त्यांना त्याच्यातून बाहेर काढले. आता त्यांना बाहेर काढले, आता आपण त्यांना आतमध्ये घालू त्या खुरड्यात, ते बसतेत का लाकडावर बघू. कारण आणि आज आपण पहिल्यांदाच बांबू लावला तिथं खाली, त्याच्यामुळं त्यांची रोजची जागेत बदल झाला, जरा त्यांना थोडं गोंधळल्यासारखं होतं. बांबू मुद्दामून खाली लावलं एकदम जमिनीच्या जवळ, तर मग का त्यांना माहीत पडलं पाहिजे फक्त का इथं आहे. कारण इकडचं बांबू जे दिसते तुम्हाला ते हाईटवर आहे, पण यांना आता रोजची सवय झाली. तर आपण बघू प्रत्यक्षात याचा काय उपयोग होतोय का आणि कोंबड्याच्या पिल्ल्या याच्यावर बसतात का. आणि पिल्लांची सवय एकदा रूमची त्यांना रूम माहीत करून दिली आहे, आता एका मिनिटात ते आतमध्ये जातील. असा आवाज केला मित्रांनो, आणि कुत्र्याने त्यांना आतमध्ये पाठवलेत. म्हणजे फक्त आवाज जरी केला तर त्यांना ते सिग्नल आहे का आता आपला आतमध्ये बसायचा टाईम झाला आहे. अशी सवय लावू शकता तुम्ही, म्हणजे आपलं ताण थोडा हलका होतो का त्यांच्या मागं पळावं लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल का किती वेळात ते आतमध्ये गेले, पण आता आतमध्ये काय परिस्थिती बघू एकदा. अरे वा, आता आतमध्ये गेलेत, एक दोन पक्षी बसलेत. आता बाकीचे काय करतात बघू आपण. आज पहिला दिवस आहे, मला वाटतं बसतील. बांधलेला पण नाही आपण, बांबू नुसता ठेवलाय ट्रायलसाठी. आज किती पक्षी आता किती वेळ घेतात बसायला बघू आपण, एक दोन मिनटं. एक दोन, अजून एक पक्षी बसला, बसली. कारण ते एकाचं बघून सगळं करीत असतात. जर तुमच्या खरोड्यात पक्षी जात नसतील लवकर, फक्त एक पक्षी जरी गेला ना एकदा का बाकीचे पटापटा पटा त्याच्या पाठीमागून जात राहतात. त्याच्यामुळं आणि गावरान पक्षाचं वैशिष्ट्यच आहे का तो जमिनीपेक्षा जमिनीच्या वर राहायला पसंत करीतो. तर आता ही काठी आपण थोडी थोडी करून वर घेऊ एक पुढल्या काही दिवसात, आणि म्हणजे एका लेवलवर, जेणेकरून त्यांना एकदा सवय झाली का. आणि आपल्याला काठी पण वाढावं लागेल एखादी अजून बांबू त्याचा, म्हणजे का दोन दोन तीन तरी करावं लागतील, म्हणजे सगळे बसतील. आता बघा तुम्ही किती बसले ते, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बसलेत आणि अजून 10 पक्षी शिल्लक येतं. म्हणजे त्यांना पुरणार नाही. एखाद्या वेळेस बांबू मोडतो का काय माहीत, पण नाही मोडायला पाहिजे, एवढे वजन नाही तर यांची हाईट लवकरच वाढावं लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता आजचा, तर आवडला तर लाईक करा. आणि आपण पण नवीनच कुक्कुटपालन चालू केलेलं आहे, तर कोणी कुक्कुटपालक असतील तर काही चुकत असेल तर सांगत जावा. पण आपण सोबत हे कुक्कुटपालनाची वाढ करूया. आणि तसं काय म्हणतात त्याला, नवीन नवीन अनुभव येत राहतील, ते तुमच्यापर्यंत मी शेअर करत राहील. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.